काय सुदामे, काय म्हणताय?
अहो काय सांगू, तुमची आठवण येते माझ्या मैत्रिणीला. काल मुलगा झाला आजीला.
तुमच्या मैत्रिणीला माझी आठवण येते?
अहो काय बोलताय फालतू.
तुम्हीच तर बोलले आता आजीला मुलगा झाला, काय चाललंय काय?
तुमची आठवण येते माझ्या मैत्रिणीला, काल मुलगा झाला आजीला.
अहो काय बोलताय, तुम्हाला कळतंय का?
तुमची आठवण येते माझ्या मैत्रिणीला, काल मुलगा झाला.
अच्छा, मैत्रिणीला मु- आजीचं काय?
हा, मग तेच सांगतोय ना, आजीला दमायचा त्रास होतो, कुत्रीला चार पिल्ल झाली मामाला.
आजीला कुत्री काय म्हणताय चार चौघात?
हो काहीतरी फालतू बडबडू नका, माझ्या आजीला दमायचा त्रास होतोय आणि तुम्ही ते काय काय बोलताय?
तुम्हीच आता बोलले पिल्ल झाली.
हो आजीला दमायचा त्रास होतो, कुत्रीला चार पिल्ल झाली मामाला.
अच्छा अच्छा, म्हणजे आजीला त्रास होतो दमायचा आणि कुत्र अच्छा असं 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 नीट बोला.
कुत्रीला चार पिल्ल झाली. हा
पण मग यात मामाचा काय संबंध?
हा मग तेच सांगतोय, मामाला दाढी करताना ब्लेड लागलं वहिनीला, ऍडमिट केलं मांजरीला.
तुम्ही वहिनीची दाढी केली?
काहीतरी फालतू काय बोलताय, मामा मामाची दाढी केली.
मामाची दाढी केली, मग वहिनीने ऍडमिट का केलं?
हा. ते जरा पर्सनल कारण आहे.
अहो मग यात मांजरीचा काय संबंध, मला स्पष्ट सांगा.
अहो स्पष्टच सांगतोय, हजार रुपयात विकला आत्याला.
आत्याला विकला क्षुल्लक कारणासाठी?
अहो मांजरीला विकलो, आत्याचा किस्सा वेगळा आहे.
हा वेगळा किस्सा आहे. अल्पविराम स्वल्पविराम काय तुम्हाला कळतं की नाही? शंभर गोष्टी एकत्र मिक्स करून मला बोलताय, मला एकही गोष्ट कळलेली नाहीये.
आपण शंभर गोष्टी करून तुम्हाला एक पण गोष्ट कळत नाही ना, हा तुमचा प्रॉब्लेम आहे हा. चला.
तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय का?
अहो मग मी सगळं व्यवस्थितच बोलतोय, चला निघतो मी, संडासला लागली बायकोला.
संडासाला लागली बायकोला, मग तुम्ही काय बरं घरी चालले?
अहो मला संडासला लागली हो.
बायकोचा काय संबंध?
बायकोचा आणि माझाच संबंध असणार का तुमचा असणार? हा काहीतरी फालतू बोलताय हा.
मूर्ख मूर्ख माणूस आहे.
व्यक्त होतोय माणूस, व्यक्त होऊन देत तरी फालतू बडबडतोय.
जा घरी जा.
वेडं केलं काय व्यक्त माणसाने व्हायचं का नाही?